राधा ग राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. दह्या दुधाचा माठ हलवा ग, दह्या दुधाचा माठ हलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग. दह्या दुधाचा माठ हलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला. बाजाराला जाण्याची मला बाई झाली घाई, बाजाराला जाण्याची मला बाई झाली घाई, कामधंदा सुचत नाही, कामधंदा सुचत नाही, काही केल्या करमत नाही, काही केल्या करमत नाही. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागे हरीच्या नादा, राधा लागे हरीच्या नादा. राधा ग निघाली पाण्याला, राधा ग निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला.